नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. मित्रांनो, आज आहे तान्हा पोळा. नेर परसोपंत टोलीपुरा येथील बजरंग बली मंदिराची ही जागा आहे, हा परिसर आहे आणि इथं दरवर्षी तान्हा पोळा हा पोळ्याचं आयोजन होते. हा पोळा जवळपास खूप म्हणजे छोटीशी एक यात्रा या ठिकाणी होते. मी नंतर तुम्हाला तो पूर्ण तान्हा पोळ्यातले प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवणार आहे. तर आजच्या या पोळ्या प्रसंगी इथचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की खुशाल भाऊ मिसाळ जे इथचं व्यवस्थापन करते त्यांच्याकडून आपण या पोळ्याचं महत्व जाणून घेऊ. तर खुशाल भाऊ, या पोळ्याला किती वर्ष झाले आणि याचं काय असं म्हणजे महत्व काय वाटतं तुम्हाला?
या पोळ्याला जवळपास 70 वर्षाच्या वर या तान्हा पोळ्याला होत आहे. लहानपणापासून आणि आमच्या वडिलापासून हा तान्हा पोळा या ठिकाणी सुरू केलेला आहे. जवळपास या ठिकाणी तान्हा पोळा नेरचे ठाणेदार आमंत्रित सर्व नगराध्यक्ष आदी सरपंच होते. सर्व पक्षाचे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना सर्व पक्षाचे या ठिकाणी आमंत्रित पाहुणे आणून या ठिकाणी जवळपास हा आम्ही पोळा साजरा करत आहोत. आणि या ठिकाणी जवळपास 50 ते 60 बैल जोड्या या ठिकाणी आमच्या तान्हा पोळ्यामध्ये येतात आणि हा या ठिकाणी मोठमोठे बक्षीस दरवर्षी आम्ही त्यांना देऊन हा तान्हा पोळा दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी साजरा करतो. आतापर्यंत अनुचित प्रकार न घडता हा पोळा आम्ही धूमधडाक्यानं साजरा करतो. याच्यानंतर बी हा तान्हा पोळा आम्ही जय बजरंग तान्हा पोळा टोलीपुरा तर्फे आम्ही दरवर्षीप्रमाणे साजरा करू असे.
तर मित्रांनो, या तान्हा पोळ्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे पक्ष पंथ जे काही जात पात याच्या पलीकडे जाऊन सर्व हा एकमतानं एका जुटीने इथला दरवर्षी जवळपास 70 वर्षापासून या तान्हा पोळ्याचं आयोजन आहे. आजही ती परंपरा कायम आहे. यात प्रमुख मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आजच्या या पोळ्यामध्ये या जिल्ह्यातील नेते, या नेरमधले, या विधानसभेतले, लोकसभेतले, नेर या यवतमाळ जिल्ह्यातले नेते माननीय राहुल भाऊ ठाकरे, काँग्रेस पार्टीचे युवा नेते, त्यानंतर शिवसेना या पक्षाचे नेते पवनभाऊ जयस्वाल, तसेच शिवसेनेचे नेते सुभाष भाऊ भोयर, तसेच या स्टेजवर या शहराचे ठाणेदार साहेब सुद्धा आहेत. त्यानंतर या स्टेजवर तान्हा पोळ्याच्या या स्टेजवर माजी नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते नितीन भाऊ माकोळे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे सुनील भाऊ खाळे, तालुका अध्यक्ष, सर्व नेते मंडळी या ठिकाणी आलेली आहे. तर या पोळ्याचं मित्रांनो वैशिष्ट्य एका गेल्या 70 वर्षापासून परंपरा जोपासली जात आहे. जिथली एक परंपरा आहे, 70 वर्षाची जी परंपरा आहे जी चालत आलेली आहे, याच्यामध्ये कुठेही मधातनी खंड पडला नाही. याचं कारणच एक आहे, तर जे परीक्षण होते कुणाला तोंड पाहून बक्षिसं दिल्या जात नाही.
आणि सर, हे परीक्षक मंडळी आहे, देशमुख सर आहेत, मोरे सर आहेत. सर, तुमचं जे परीक्षण आहे हे तुम्ही टोटली आता तान्हापोळ्यातल्या बैलांचं रंग सजवलेल्या बैलांचं या देखाव्यांचं परीक्षण करणार आहे. सर, तुम्ही कोण्या निकषवर परीक्षण करता? आणि
पहिली गोष्ट तर ही बैलजोडी जी आहे ही मातीची बैलजोडी असली पाहिजे, सोबतच त्याची रंगसंगती व्यवस्थित असली पाहिजे आणि या शेती संस्कृतीला दर्शवणारी एखादी संकल्पना सुद्धा असली पाहिजे. त्या सर्व गोष्टींचं अवलोकन करून आम्ही त्याचं परीक्षण करणार आहोत.
इथं सोबतच सोनटक्के सर आहे, मुक्त रंगाचे संचालक आमचे. तर सर, इथं आम्ही पाहिले देखावे पाहिले, त्याच्यावर वेगवेगळे जो काहीतरी एखादा शेतकऱ्यांपर्यंत एक चांगला संदेश जाईल या प्रकारचे देखावे आणि बॅनर्स वगैरे तिथे आहेत, याचा तुम्ही कसं काय परीक्षण करता?
ऍक्च्युअली कसं असते की समाजासाठी जे संदेश कामी पडणारे आहेत, समाजाचे उपयोगी आहे, असे संदेश देणाऱ्या कलाकृतीलाच आम्ही मार्क देतो.
ते सुद्धा देखावे पाहत आहे. आपण नेत्यांना या पोळ्याबद्दल, आजच्या या तान्या पोळ्याबद्दल आपण या ठिकाणी या नगर परिषदचे माजी अध्यक्ष आणि शिवसेना नेते पवन भाऊ जयस्वाल, हे नाव तुम्ही काय तुम्हाला काही नवीन नाही, महाराष्ट्रभरातली तुम्ही नाव ऐकलेलं आहे. तर मित्रांनो, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आजचा हा जो तान्हा पोळा जी परंपरा 70 वर्षापासूनची आहे, या तान्या पोळ्याची 70 वर्षाची परंपरा ही अबाधित आहे आणि हीच परंपरा इथं कायम राहील. आणि याचं महत्व पवनभाऊ जयस्वाल आणि सोबतच युवक काँग्रेस नेते, युवा नेते, यवतमाळ जिल्ह्यातले काँग्रेस नेते राहुल भाऊ ठाकरे सुद्धा आहेत. आपण दोन्ही नेत्याचं थोडक्यात म्हणणं याबद्दल ऐकून घेऊ. दादा, भाऊ, आता हा तान्हा पोळा आहे आणि हे 70 वर्षाची परंपरा आहे, ही यापुढे आणि याचं महत्व काय, यापुढे अशीच अबाधित राहील?
बिलकुल, हे वाढतीवरच आहे आणि दरवर्षी हा तान्हा पोळा वाढत पूर्ण नेर शहराची उत्सुकता असते आणि हा एकदम शांततेनं आणि पूर्ण शहरवासियांच्या सहकार्यानं हा तान्हा पोळा या ठिकाणी साजरा होते आणि असाच दरवर्षी साजरा होतो.
तर हा पोळा तान्हा पोळा असाच अबाधित राहील. आपल्यासोबत आहे यवतमाळ जिल्ह्याचे काँग्रेस नेते, युवा नेते राहुल भाऊ ठाकरे. आता पवन भाऊ जयस्वाल आणि राहुल भाऊ ठाकरे तुम्ही 1-2 महिन्याच्या आधी पाहिले, आता पवन भाऊ जयस्वाल बी ते आता सोबत होत विषय नाही. तर राहुल भाऊ ठाकरे यांना आपण एक विचारू की आपणही या तान्या पोळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, काय वाटतंय तुम्हाला या संदर्भात, या पोळ्याच्या या उत्सवाच्या संदर्भात?
नक्कीच हा एक चांगला एक उत्सव नेरवासियांनी जवळपास 60 ते 70 वर्षापासून सातत्यानं एक चांगल्या प्रकारे एक आपण म्हणून त्याला बनवलेला आहे किंवा सातत्याने उत्साह साजरा करत आहे. नक्कीच यावेळेस 22 जोड्या जवळपास आलेल्या आहे आणि.
22 पोळ्यामधून वेगवेगळे शासनाचे काही संदेश शेतकऱ्यांना देतात यामधून मांडल्या गेलेल्या आहे. अतिशय चांगला असा हा तान्हा पोळा इथे नेरवासियांनी आयोजित केला आहे आणि या तान्हा पोळ्याच्या निमित्त सर्वांना खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, अनेक आपण देखावे सुद्धा पाहिले, वेगवेगळे संदेश जाईल, शेतकऱ्यांना चांगले चांगले संदेश जाईल असे देखावे सुद्धा पाहिले. आणि नेरमधल्या या पोळ्याचं एक वैशिष्ट्य जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन आहे. हे अबाधित राहील, परंपरा अबाधित राहील असं पवन भाऊ जयस्वाल इथले शिवसेना नेते, माजी नगराध्यक्ष यांनी व्यक्त केली आहे.